तर मित्रांनो, खाली जो दिसतोय ना फोटो, तो मित्रांनो नक्कीच फोटो पाहिल्याच्या नंतर आपल्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे. कारण मित्रांनो, पावसा पाण्याचे दिवस चालू आहे आणि त्यांनी टळवाटाचं छप्पर दिलेलं आहे, कोपी केलेली आहे. मित्रांनो, एकीकडे बघितलं तर भारतात विषमता पाहायला मिळते का आपण अभ्यास केला तर? कारण मोठे लोक मोठेच होत चालले, गरीब गरीबच होत चालला आहे. मित्रांनो, आज त्या पोरांच्या हातात वह्या पेनच्या ऐवजी शिकायच्या वयात त्यांना हातोडा बत्ता घ्यावा लागतोय. मित्रांनो, कुठंतरी महाराष्ट्राचं दुर्दैव वाटतंय का मित्रांनो? आज पहा, इतकं अडचण असून ते संकटाशी सामना करतायत, संकटाबरोबर निसर्गाबरोबर लढतायत. मित्रांनो, मला तरी एक सांगायचे, असे होतकरू तरुण पोरं प्रत्येक गावात आले तर त्यांना साथ द्या, त्यांच्याकडून कामं करून घ्या. कारण आज शहरातली पोरं 2 रुपये उडावत म्हणून गाड्यावर खर्च करतात, पैसा पार्टीला जातात. पण मित्रांनो, यांची चूल 2 रुपयाचं काम केल्याशिवाय पेटत नाही याची जाणीव ठेवा. आणि त्यांना आज ते पैसे कमवते ते फिरायसाठी नव्हे, गाडी घेण्यासाठी नव्हे, तर भाकर मिळण्यासाठी ते काम करतायत. मित्रांनो, भाकरीचं इतकं महत्त्व आहे, ध्यानात ठेवा. मग आपल्या ताटात जी भाकर येते ना, त्याच्यामागं खूप घाम गाळावा लागतो. त्यामुळे आपल्या ताटातल्या भाकरीचा कधी बी अन्नाचा योग्य वापर करा, त्याचा आदर ठेवा. मित्रांनो, आज त्या पोरांना कष्ट केल्याशिवाय, हातोडा मारल्याशिवाय, काम केल्याशिवाय त्यांच्या ताटात भाकर येत नाही. हेच मला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.